माझं नाव सुचित्रा संजीव राणे, वय 52 आहे. मी ठाण्याहून आले इथे. मला ॲसिडिटीचा खूप त्रास होता.
तुम्ही काय आहात, कुठे काम करता?
मी मंत्रालयात आहे.
As a?
As a under secretary, अवर सचिव पदावर आहे मी मंत्रालयात. आणि मला ॲसिडिटीचा खूप त्रास होत होता. म्हणजे पोटात सुया टोचल्यासारखं व्हायचं, जळजळायचं, थोडंसं खाल्लं की छातीत जळजळायला लागायचं, छातीत दुखायचं सुद्धा. पण मी इथे आल्यानंतर यांनी मला बस्ती, पंचकर्म आणि खूप छान ट्रीटमेंट दिली. मसाज वगैरे करून त्यांनी यांची औषधं दिली आणि आता जवळजवळ महिना झाला मला ॲसिडिटीचा काही त्रास नाही आहे. आणि म्हणजे ते तिखट खाल्ल्यावर जे जळजळ होती तीही माझी थांबलेली आहे. आणि मला शुगरही थोडीशी डिटेक्ट झालेली. याचं H1BC पण माझं 7.1 होतं. आणि मी गोड बंद केले, पण तरीही मला असं लिथार्जीसारखं वाटायचं, झोप यायची सारखी, म्हणजे उत्साह वाटत नव्हता कशात. पण यांच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला अलकाताईंकडे ट्रीटमेंट घेतल्यावर मला जो म्हणजे जो जी एक Lethargy हां जाते ती गेली, एनर्जेटिक वाटतं मला, खूप छान वाटतं आहे आता.
कुणाकडे? Energy. Thank you madam, thank you. आणि वजन किती कमी झालं आहे तुमचं?
वजन माझं आता जवळजवळ 5 किलोने कमी झालेलं आहे.
काय काय ट्रीटमेंट घेतल्यात तुम्ही इथे?
इथं आम्ही हे केलं, पंचकर्म झालं, गोळ्या, विरेचन केलं, तुपाचं विरेचन केलं आणि बस्ती घेतली तिथं, तेलाची काढ्याची बस्ती होती आणि खूप छान ट्रीटमेंट आहे इथे.
विरेचन, बस्ती, थेरपिस्ट वगैरे व्यवस्थित?
थेरपिस्ट एकदम छान आहेत, काहीच प्रश्न नाही थेरपिस्टचा. आणि मॅडमचं पण एकदम काउन्सिलिंग इतकं सुंदर आहे, म्हणजे ते आपल्याला जे होप देतात आणि की सांगतात ते मला खरोखर खूपच आवडलं इथे.
Thank you, thank you, thanks a lot.